नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या एका मैत्रिणीनं सांगितलेलं आज की साबुदाण्याची थालीपीठाची रेसिपी दाखव म्हणून अशी रिक्वेस्ट केली होती, म्हणून तिच्यासाठी मी आज साबुदाण्याचे थालीपीठ दाखवणार आहे. त्यासोबत मी शेंगदाण्याची चटणीची पण रेसिपी करत आहे. त्यासाठी मी इथे एक परात घेतलेले आहे. पाच तास आधी मी साबुदाणा भिजत ठेवला होता, तो स्वच्छ चांगला धुवून भिजत ठेवला होता. आता इथे मी शाब भिजवलेला साबुदाणा एक चार व चमचे घेतले, तर आपण इथं दाण्याचं कूट एक दोन चमचे घेत आहोत. दाण्याचं कूट हे पूर्ण अगदी गिर्र करायचं नाही, तर आवळचवळ ठेवलं तर छान लागतं. त्यानंतर दोन चमचे तिखट घालत आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे इथं. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि उकडून घेतलेले बटाटे आहेत तिथं मी ते हाताने स्मॅश करून त्याच्यात घालत आहे. हे सगळं घालून सगळं छान स्मॅश करून घातलेलं सगळे बटाटे आपण ते छानपैकी मस्त मळून घ्यायचं आहे. कशाचाही पाणी वरून न घालता असंच हाताने छान अगदी मळून घ्या. मला आज आनंद झाला की कमेंट सेक्शनमध्ये आता मैत्रिणी माझ्या सगळ्या नवीन नवीन रेसिपी दाखव म्हणून रिक्वेस्ट करत आहेत. त्याचप्रमाणे ही माझी मैत्रिणीनं जे सांगितलं आहे की साबुदाण्याचे थालीपीठ दाखव एकदा म्हणून, म्हणून मी हे दाखवत आहे. झटकीपट आपण याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे पण घालून करू शकतो. मग झटकीपट आता जर करायचं असेल गडबडीत, जर हिरवी मिरची बिरची आता कुठं वाटत बसणार असं वाटलं तर आपण असं तिखट घालून जर केलं ना तर खमंगपणा छान येतो. हिरवी मिरचीची चव वेगळी लागते आणि लाल तिखटाचं थालीपीठाची चव वेगळी लागते. हे बघा, पाणी जरासुद्धा मी घातलेलं नाही आहे, तर त्याचा गोळा किती छान पे पैकी झालेला आहे बघा तुम्ही. जरासुद्धा मी पाण्याचा हात लावलेला नाही आहे. बघा, एक एक जीव सगळा गोळा होतो अगदी, पाणी घातलेलंच नाही आहे. बटाटे घातले असल्यामुळे आणि साबुदाणा चांगला भिजणं महत्त्वाचं आहे. आता मी तर शेंगदाण्याचं कूट, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि मीठ आणि एक अर्धा चमचा फक्त जिरे, ह्याला तितमिकलं चटणी असं म्हणतात. माझी सासूबाईंना खूप आवडायची, त्या म्हणायच्या या तितमिकलं चटणी म्हणून. तर हे बघा, नुसतं मिक्सरमधनं असं वाटून घेतलेलं आहे मी, ह्याला काही वेगळं घातलेलं नाही आहे. आता आपण इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे. केळीच्या पाण्या आता जरासं आपण हा पाण्याचा हात लावून पाहिजे तर इथं मळून घेऊया. जेवढं छान मळू तितकं थालीपीठ छान येते. आता मी इथं मळून घेतलेला आहे आणि तवा एका साईडला तापत ठेवलेलाच आहे. तर केळीच्या पाण्याला आपण तेल लावूया. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर आता थालीपीठाचं नवीन पेपर मिळतो तो घेऊ शकता, किंवा केळीचं पान नसेल तर प्लॅस्टिकाचा वापर करू नका, बटर पेपर घ्या, नाहीतर एखादा स्वच्छ पांढरा कापड ओला करून घेतला तरीही चालेल. तुम्ही एक मस्त स्वच्छ अगदी रुमाल पांढरा अगदी धुवून फक्त तो स्वयंपाकासाठी असा वापरायचा, असा करायचा. तर हे बघा, असं आपण नेहमी कसं थालीपीठ करतो त्याच पद्धतीने मी असं थापलेलं आहे. मध्ये एक होल करायचा आणि तेलाचा हात लावून आपण तवा तापलेला आहे का आता बघूया. तापलाय आपला तवा. तर आता तव्यावरती आपण मी हे थालीपीठ घालत आहे. नेहमीच्या प्रमाणेच घालायचं आहे, नेहमीच्या प्रमाणेच सगळे थालीपीठची पुढची प्रोसिजर आहे. महाराष्ट्रामध्ये था साबुदाण्याच्या थालीपीठ हे काही नवल नाही, पण कर्नाटकामध्ये थालीपीठ म्हणजे उत्तर कर्नाटकामध्ये हा प्रकार साबुदाणा थोडासा कमी वापरला जातो, त्यामुळे हा त्या लोकांना हा पदार्थ रेसिपी जरा अवघड आहे. त्यासाठी ही रेसिपी दाखवा अशा माझ्या मैत्रिणी उत्तर कर्नाटकातलीच आहे ती, तिने रिक्वेस्ट केलेली आहे. बघत असाल मी इथे तव्यावर ठेवत असताना दुसरं सुद्धा आपण लगेच आपण इथं करून घेतलेलं आहे. इथे जेव्हा आपण मळतो तेव्हा जर पीठ आपल्याला कोरडं कोरडं वाटलं तर जरासं पाण्याचा नुसता हात लावून पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. याची पण गरज नाही आहे, मी अगदी नुसता बोटच लावत आहे त्याला पाण्याला. बघत असाल तुम्ही लगेचच गोळा तयार होतो. ही रेसिपी करून पहा आणि कुठल्या कुठल्या गावातून तुम्ही बघत आहात रेसिपी ही बघत आहात त्या गावाचं नाव मेन्शन करा, म्हणजे कुठंपर्यंत हा व्हिडिओ आपला पोचत आहे याची मला कल्पना येईल. हे बघा, मी असं हे तव्यानं आता उचलून घातलेलं आहे, पण काय होतंय जरासा हा थालीपीठ जरा नाजूक असतो, म्हणजे हा था तुम्ही ओलत नाही असं केलं तर चालेल. मी आपण इथं मला सवय नेहमीच्या सवयीप्रमाणे मी तवा तो उचलून घातलेला आहे. दुसरी बाजू पण आपली आता होत आहे. बघा मैत्रिणी, किती छान अगदी कलर आलेला आहे त्याला. लाल तिखट असल्यामुळे ह्याला कलर असा आलेला आहे. करून पाहत असाल, बघत असाल तुम्ही करून पहा एकदा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही हिरवी मिरची घालून जे करत असाल तर हिरवी मिरची न घालता तुम्ही असं करून पहा. मी दुसरं पण थालीपीठ करायला ठेवलेलं आहे, ते घातलेलं आहे तव्यावरती.
आता मी तुम्हाला उलटण्यानं पण उचलून दाखवेन. जरा बराच वेळ ठेवायचं आहे हे, लगेच हे करायला जायचं नाही. सगळीकडनं छान सोडवून घेऊन मग उचलायचं आहे. बघा अगदी नाजूक असतं हे. तुम्ही उलटण्यानं उचलताना सुद्धा एक दोन मिनटं अगदी छान सगळा तयार झाल्यानंतरच उचलायचं आहे, नाहीतर हे होतं. आता आपली दुसरी बाजू पण ही झालेली आहे. बघा, करून पहा, आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नक्की हा पदार्थ करून पहा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.